प्रदीप माळी सरांचा प्रश्न आहे, सिंगल ड्रिप लाईन ड्रॉपरचा डिस्चार्ज किती लिटर किती असावा? म्हणजे सिंगल ड्रिप लाईन असेल आणि ड्रिपरचा डिस्चार्ज किती लिटर असावा असा प्रदीप सरांचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मी सरांना सांगेल की तुम्हाला तुमच्या बागेमध्ये जाऊन शोधायचं आहे. शोधायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला आपल्या ड्रिप लाईनचा ड्रिपरचा डिस्चार्ज किती असावा हे आपल्याला त्या ठिकाणी ठरवायचं आहे. जितकी जमीन हलकी किंवा जितकी मुरमाड जमीन असेल, जितका पाण्याचा निचरा जलद गतीने होत असेल किंवा सरळ जमिनीमध्ये पाणी खाली जात असेल तर अशा जमिनींमध्ये आपल्याला अतिशय कमीत कमी डिस्चार्जचे ड्रिपर आपल्याला त्या ठिकाणी टाकायचे आहे. जितकी जमीन आपल्याला जास्त पाणी धरून ठेवत असेल, त्यानंतर काळी जमीन असेल, मध्यम ते काळी जमीन असेल, अशा जमिनींमध्ये आपल्याला थोडासा मध्यम म्हणजे 8 लिटर पासून तर 16 लिटर पर्यंतचा डिस्चार्ज त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे आपली सगळ्यात आधी जमीन कोणती आहे, हलकी आहे, मुरमाड आहे, मध्यम ते काळी आहे का पूर्ण काळी आहे, हे आधी आपल्याला बघायचं आहे. जर माती परीक्षण केलेलं असेल तर माती परीक्षणाच्या रिपोर्टमध्ये आपल्याला वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही आपल्याला त्या ठिकाणी हा एक मुद्दा त्या ठिकाणी आपल्या रिपोर्टमध्ये असेल तर तो आपल्याला बघायचा आहे. जर 30% जर कमी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला इनलाईन दोघं साईडला इनलाईन त्या ठिकाणी आपल्याला टाकावी लागणार आहे, ज्याचा डिस्चार्ज हा साधारणतः 1 ते 1.5 लिटर इनलाईनचा असतो आणि ड्रिपर हे साधारणतः 1.5 फुटावरती त्या ठिकाणी ड्रिप लाईनला ड्रिपर असतात. तर त्या डिस्चार्जच्या ड्रिपरचे आपल्याला ड्रिप लाईन ही बागेमध्ये टाकायची आहे. 50% जर 30 ते 50% जर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असेल तर साधारणतः 4 ते 8 लिटर पर्यंतचा डिस्चार्ज आपल्याला आपल्या बागेमध्ये टाकायचा आहे. आणि 50% जर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त असेल तर अशा ठिकाणी आपल्याला 8 लिटर पासून तर 16 लिटर पर्यंत, मग 14 लिटरचा किंवा 16 लिटरचा पण आपण ड्रिपर जर टाकला तर तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चालणार आहे. पण याचं उत्तर आपल्याला आपल्या बागेमध्ये जाऊन आपली जमीन कशी आहे, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कशी आहे त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला त्याचा निर्णय घ्यायचा आहे.